नमस्कार मंडळी, तर आज आपण जाणार आहोत नरसी नामदेव येथे परतवारीसाठी. तर चला, आपली दिंडी आलेली आहे मागून, बघू शकता. दिंडीच्या समोर समोर आपल्याला जायचं आहे. ही आपली गाडी बघू शकता, ही आपली गाडी.
आता नरसी नामदेव दिंडी चालली. येणं लवकर रे, चेक लाल हात झालाय मग वाजव वाजव.
मंडळी बघू शकता, मी आता गाडी चालवत आहे आणि मागून दिंडी येत आहे. तर आपल्याला थोडं पुढे जाऊन थांबायचं आहे. तर चला.
चित्र मंदिरवर येत नाही.
तर मंडळी, आपण आलेलो आहे आता मारोळा. बघू शकता, ही आमच्या गावातली गँग. आपण पोहोचलेलो आहे भांडेगाव. इथे बघू शकता भांडेगावमधील मंदिर. तर चला, आतमध्ये देवाचे दर्शन करू, नंतर आपल्याला पुढची वारी सुरू करायची आहे.
नमस्कार मित्रांनो, आता आपण आलेलो भांडेगावात. आपली दिंडी मागे राहिलेली आहे. आम्ही पिकअपमध्ये आलेलो. तर आम्ही इथे भांडेगावातील मंदिरात आहोत. चला, तुम्हाला तर मंदिर दाखवतो आम्ही.
चला मंडळी.
बघा, कलाकाराने मूर्ती बनवलेली आहे. चला तर इथले काही मंदिर आहे ते तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, विठ्ठल रखमाईचं व गणपती.
तर मंडळी, आता आलेलो आहे आपण साटंब्याच्या पुढं. आता जाणार आहोत पांगरे, पांगरेवरून बोराळा. बोराळा येथे आपला मुक्काम राहणार आहे रात्रीचा. सकाळी 4लाच नरसिंह नामदेवाकडे प्रस्थान होणार आहे. तर नमस्कार मंडळी, बघू शकता आता आपण पोहोचलेलो आहे बोराळा. बोराळा येथे बघू शकता आज रात्रीचा मुक्काम आहे. तर बघू शकता इकडे आवी सर्व मंडळी इकडे झोपलेली आहे, बघू शकता पहा. तर उद्या सकाळी आपण निघणार आहे नरसी नामदेव. हॅलो, कंटिन्यू पाहत राहा. चला, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.